नमस्कार. क्लिनिकमध्ये एकदा एका 10वीच्या मुलाला घेऊन त्याचे पालक आले. मॅडम, आता बोर्डाची परीक्षा आहे, पण याच्या लक्षात राहत नाही, बुद्धिमत्ता कमी आहे असे त्याच्यासमोरच सांगून काही आयुर्वेदिक औषध द्या, काही टॉनिक द्या असे म्हणत होते. दरवर्षीच फेब्रुवारी मार्च महिना आला की अनेक पालक मुलांना घेऊन डॉक्टरांकडे येतात. विशेषतः Brain Tonic म्हणून काही आयुर्वेदिक औषध घ्यावे असे त्यांच्या मनात असते. जाहिरातींमुळे कुठले तरी टॉनिक घेतले की बुद्धी प्रगल्भ होते असा एक समज असल्यामुळे इन्स्टंट बुद्धिवर्धक औषधे घेण्याकडे पालकांचा कल असतो. आयुर्वेदात या संदर्भात काय मार्गदर्शन केले आहे हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सगळ्याच पालकांना आणि मुलांनाही अभ्यास चांगला व्हावा, चांगले मार्क पडावे असेच वाटत असते. परीक्षा देताना आयुर्वेदानुसार बुद्धीचे 3 पैलू वापरले जातात: धी, धृती आणि स्मृती. धी म्हणजे बुद्धी किंवा समजावून घेण्याची क्षमता, धृती म्हणजे जे समजले आहे, शिकवले ते धारण करण्याची क्षमता आणि स्मृती म्हणजे परीक्षा किंवा पेपर असताना जे शिकले आहे, मेंदूमध्ये साठवले आहे ते पुन्हा आठवण्याची क्षमता. जसं एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये, लॅपटॉपमध्ये काही सेव्ह करायचे असेल तर आधी फाईल तयार करावी लागते, नंतर ती सेव्ह करावी लागते आणि गरज असेल तेव्हा ओपन करून पाहावी लागते. असेच आपल्या मेंदूच्या किंवा बुद्धिमत्तेच्या बाबतीत आहे. नेमका बुद्धीचा विकास कसा होतो आणि कधीपासून होतो बरं? तर आयुर्वेदानुसार षष्ठे बुद्धिही म्हणजेच गर्भावस्थेतल्या 6व्या महिन्यापासून बुद्धीचा विकास व्हायला सुरुवात होते. म्हणून खरे तर गर्भिणी अवस्थेत मातेने बाळाच्या बुद्धी विकासासाठी योग्य आहार, औषधे, प्राणायाम, मंत्र असे काही उपाय करायलाच हवेत. ज्या मातांनी असे उपाय केलेले असतात त्या मुलांमध्ये बुद्धिमत्तेचे पैलू प्रकर्षाने जाणवतात. अगदी एकाच आईच्या 2 मुलांमध्ये देखील गर्भसंस्कारामुळे बराच फरक दिसून येतो. बाळ जन्मल्यानंतर 6 महिन्यांनी सुवर्णप्राशन सुरू केले तर त्याचाही बुद्धिमत्तेवर फार छान परिणाम दिसतो. सुवर्णप्राशन या विषयाच्या अधिक माहितीसाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. बऱ्याच पालकांची तक्रार असते की मुलाची बुद्धी कमी आहे, मंद आहे. पालक म्हणतात जरा ॲव्हरेजच आहे, आमच्या काही फार अपेक्षा नाहीत असे. पण जर पालकांना विचारले की या मुलाला एखादा पिक्चर किंवा गाणे दाखवले तर लक्षात राहते का, त्याच्या कुठल्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या लक्षात राहतात का, तर हो, या गोष्टी मात्र लक्षात राहतात बरं का. अगदी एकदा ऐकलेले गाणे पाठ होते, एकदा पाहिलेली व्यक्ती लक्षात राहते किंवा पत्ता आठवतो. याचाच अर्थ काय, ज्या गोष्टींमध्ये त्याला रुची आहे त्या गोष्टी त्याला आठवतात किंवा लक्षात राहतात. आणि हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या बाबतीत खरे आहे. जे आवडते ते कळते आणि लक्षातही राहते. मुले बुद्धिमान असतात, पण अभ्यासात किंवा शालेय सिस्टीममध्ये ज्या परीक्षा असतात त्यात त्यांना रुची नसते, म्हणून पालकांना वाटते की याला गती नाही. पण प्रत्येक वेळा हुशारी आणि मार्क यांचा संबंध असेलच असे मात्र नाही. आपण व्यवहारातही हे पाहतोच की. तर साधारण गर्भावस्थेपासून 8व्या वर्षीपर्यंत पूर्ण आयुष्यभरात जेवढा विकास होणार आहे त्यापैकी बुद्धीचा 90% विकास पूर्ण झालेला असतो.
म्हणून हा काळ फार महत्वाचा आहे. हॉवर्ड गार्डनर या शास्त्रज्ञाने बुद्धिमत्तेचे 8 पैलू शोधून काढलेत. आपल्याकडे आपण म्हणतो अष्टपैलू. तर या थेअरीनुसार प्रत्येक जण बुद्धिमान आहेच, फक्त त्याची बुद्धिमत्ता वेगवेगळ्या क्षेत्रात असते. जसे लोकांशी बोलण्याची, त्यांना समजावून घेण्याची किंवा नेतृत्व करण्याची क्षमता ही देखील एक प्रकारची बुद्धिमत्ता आहे. याशिवाय भाषिक बुद्धिमत्ता, वाचिक किंवा कायिक बुद्धिमत्ता हे देखील बुद्धिमत्तेचे पैलू आहेत. कोणाची गणितात चांगली गती असते तर कोणाला विज्ञानात, कोणाला निसर्ग, परिसर किंवा पर्यावरणाच्या संदर्भातली बुद्धिमत्ता चांगली असते, कोणाची तार्किक म्हणजे लॉजिक चांगले असते, कोणाला संगीतीय बुद्धिमत्ता देखील असते. जसे लता मंगेशकर आहेत किंवा जे काही महान गायक आहेत त्यांच्यामध्ये संगीत ही बुद्धिमत्ता अद्वितीय आणि सर्वोच्च असते, त्यामुळे त्या क्षेत्रात ते सर्वोच्च काम करतात. पण प्रत्येक जण एकाच वेळी प्रत्येक क्षेत्रात सर्वोच्च स्थानावर जाणे शक्य नाही. म्हणून आपले मूल नेमके कोणत्या बुद्धिमत्तेचे आहे, त्याला कोणत्या विषयात रुची आहे हे समजावून घेणे पालकांसाठी फार महत्वाचे आहे. यासाठी एक गोष्ट सांगते. एकदा एका जंगलात शाळा भरली. त्या शाळेत ससा, पोपट, मोर, हरिण, मासा अशा अनेक प्राण्यांनी ऍडमिशन घेतली. पहिल्याच दिवशी होती धावण्याची स्पर्धा. सगळेजण धावायला लागले. अर्थात ससा पहिला आला आणि बाकीचे हिरमुसले. दुसऱ्या दिवशी आली पोहण्याची स्पर्धा. त्यात ससा सगळ्यात मागे आणि मासा पहिला. नंतर घेतली उडण्याची स्पर्धा, त्यात पोपट पहिला आला. पण सगळ्या पालकांची एकच घाई की माझे मूल प्रत्येक स्पर्धेत पहिले आलेच पाहिजे. त्याला पोहताही आले पाहिजे, नाचताही आले पाहिजे, उडताही आले पाहिजे, धावताही आले पाहिजे आणि त्याने अभ्यासही केला पाहिजे. त्यामुळे सशाला लावला पोहण्याचा क्लास, पोपटाला लावला धावण्याचा क्लास आणि माशाला लावला उडण्याचा क्लास. 6 महिने गेले, पुन्हा स्पर्धा आल्या. अहो पण हे काय, ससा मागच्या स्पर्धेत पहिला आला होता, यावेळी तर धावायचेच विसरून गेला. मग काय म्हणता, त्याला पोहता आलं का? नाही, पोहता देखील नाही आलं. म्हणजेच नैसर्गिक बुद्धिमत्ता किंवा कौशल्य जर योग्य वेळी योग्य ठिकाणी वापरले नाही किंवा पालकांनी सामाजिक दबावामुळे एकाच साच्यात सर्वांना बसवले तर न हे आणि न ते, बुद्धिमत्तेचा विकास कुठून होणार आणि काय प्रगती होणार? सध्याच्या शिक्षण पद्धतीत किंवा सामाजिक वातावरणात आपल्या मुलांवर असेच खूप प्रेशर येते आणि नकळतपणे स्पर्धा, तणाव निर्माण करून आपल्या मुलांचेही या प्राण्यांसारखेच नुकसान होत नाही ना, हे प्रत्येक पालक आणि शिक्षकाने पाहण्याची गरज आहे. असो, हा खूप मोठा विषय आहे. आता वळूया की आयुर्वेदामध्ये बुद्धी शार्प होण्यासाठी, बुद्धिवर्धनासाठी काय करावे आणि काय टाळावे याचे काय मार्गदर्शन आहे. तर बुद्धिमत्ता किंवा मेंदूचे काम हे मज्जा धातूच्या आरोग्याशी निगडीत आहे. आयुर्वेदानुसार आपल्या शरीराचे 7 घटक किंवा पिलर्स आहेत: रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. यातला 6वा घटक आहे तो म्हणजे मज्जा किंवा मेंदू किंवा बुद्धीचे पैलू.
आता हा घटक किंवा बुद्धिमत्ता शार्प होण्यासाठी आधीचे 5 जे शरीर घटक आहेत ते स्ट्रॉंग हवेत ना. डायरेक्ट बुद्धीचा विकास कसा होईल? त्यासाठी आधी आरोग्यही उत्तम हवे, पचन उत्तम हवे, म्हणजे जे काही पोषण होते ते बुद्धीपर्यंत, मेंदूपर्यंत पोहोचेल. सारखी जी मुले आजारी पडतात त्यांची प्रतिकार क्षमता किंवा शरीराची शक्ती जी आहे ते आधी आजारांशी लढण्यामध्येच जाते. म्हणून आयुर्वेदानुसार डायरेक्ट बुद्धी विकास असे करण्याऐवजी पूर्ण शरीर घटकांचा विचार करावाच लागतो. बुद्धी मंद होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत आहेत हे मात्र आयुर्वेदात स्पष्ट सांगितले आहे. शरीरातला कफदोष किंवा जडपणा वाढला, मेद किंवा चरबी वाढली की आपोआप आळस येतो आणि मेंदू देखील सुस्तावतो. हा जडपणा कशामुळे वाढतो? तर पचायला जड असलेले पदार्थ, तेलकट, मैदा, बेकरीचे पदार्थ, मिठाई, मांसाहार यांचा वारंवार वापर असला तर कफ आणि मेद दोन्ही वाढते. याशिवाय व्यायामाचा अभाव. कितीही अभ्यास असला तरी एका जागी बसून राहिल्यामुळे देखील मेंदू सुस्तावतो आणि याचा आपल्या सर्वांना अनुभव आहे. काही विद्यार्थी असतात उच्च शिक्षण घेणारे, ते येतात आणि म्हणतात की आम्हाला व्यायामाला वेळ नाही बरं का. माझे म्हणणे असते की जेवायला, आंघोळीला वेळ आहे ना, तसाच व्यायामाला वेळ काढायला हवा, तरच तुमची अभ्यासाची गुणवत्ता सुधारेल. तुम्ही किती वेळ अभ्यासासाठी बसलात यापेक्षा किती कमी वेळात किती चांगला अभ्यास केलात हे जास्त महत्वाचे आहे. त्यामुळे जगातली कुठलीही अवघडातली अवघड परीक्षा असली तरी विद्यार्थ्यांनी व्यायाम करायलाच हवा. बुद्धी मंदावण्याचे दुसरे कारण आहे अतिरिक्त स्क्रीन टाइम किंवा आपले जे गुगल, इंटरनेट किंवा डिजिटल मीडियावरचे अवलंबन वाढले आहे त्यामुळे देखील बुद्धीवर परिणाम होतो. आपल्या शरीरात लाखो करोडो न्यूरॉन्स असतात. या न्यूरॉन्सच्या जोडणीवर मेंदूचा शार्पनेस किंवा क्षमता अवलंबून असते. लहानपणापासून कुतूहल, प्रश्न विचारणे, निरीक्षण करणे यातून मुले शिकतात आणि हे अनुभवलेले ज्ञान त्यांच्या मेंदूमध्ये स्टोअर होत असते. पण सध्या सर्व काही एका क्लिकवर उपलब्ध करून देत असल्यामुळे सगळे इन्स्टंट झाले. त्यासाठी विचार करणे, शोध घेणे या प्रक्रिया हळूहळू कमी होत आहेत. अगदी लहान मुले देखील कुठला प्रश्न पडला की लगेच इंटरनेटवर जाऊन त्याचे उत्तर शोधतात. गणित किंवा पाढे विचारले तर त्याचीही उत्तरे मुले इंटरनेटवर पाहतात. पण या इन्स्टंट प्रक्रियेमुळे बुद्धीचे आव्हान कमी होत जाते. म्हणून मुलांच्या बुद्धी विकासासाठी त्यांना आव्हाने देणे, इन्स्टंट उत्तरे न देणे, त्यांच्या विचार प्रक्रियेला चालना देणे हे फार आवश्यक आहे. आहारामध्ये काय असावे तर दूध, तूप, आवळा, नारळ, बदाम, अक्रोड या सर्वांचा समावेश आवश्यक असावा. कोहळा हा देखील अतिशय मेध्य आणि सत्वगुण वाढवणारा उपयुक्त आहे. कोहळ्याचा रस किंवा आहारात वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करावा. विद्यार्थ्यांची जीवनशैली कशी असावी म्हणजेच विहार, तर शक्यतो लवकर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यास करावा. ब्रह्ममुहूर्ताच्या महत्वासाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ.
दुसरे म्हणजे प्राणायाम किंवा श्वसनाचे व्यायाम नियमितपणे करावे. यामुळे प्राणशक्तीचा पूर्ण शरीराला, मेंदूला योग्य पुरवठा होतो आणि बुद्धीच्या क्षमतांचा विकास होण्यास मदत होते. तिसरे, शुद्ध तूप किंवा औषधी तेलाने नस्य म्हणजे दोन्ही नाकपुड्यांमध्ये 2-2 थेंब सकाळ संध्याकाळ टाकावे. नाक हे शिराचे, शिरस्थानाचे प्रवेशद्वार मानले आहे. मेंदूचे पोषण करायचे तर ते नाकाद्वारेच होते. हा खूप सोपा उपाय असला तरी विद्यार्थ्यांना कधी कधी याचा कंटाळा येतो. असा कंटाळा येत असेल तर फक्त बोटावर घेऊन नाकपुडीतून तूप किंवा तेलाचा थेंब रोज फिरवावा. चौथे म्हणजे आयुर्वेदानुसार शिरप्रदेशी म्हणजे मस्तकाला नेहमी तेल लावावे. यामुळे शिरप्रदेशी वात वाढत नाही, चंचलपणा कमी होतो, बुद्धीला स्थिरता येते. आणि पाचवा व्यायाम, ज्याविषयी आपण आत्ताच बोललो, त्यातला सूर्यनमस्कार हा अतिशय उपयुक्त व्यायाम आहे. या व्यतिरिक्त आणखी बुद्धिवर्धक अशा अत्यंत महत्त्वाच्या 5 गोष्टी आता तुम्हाला सांगते. पहिले म्हणजे लहानपणापासून असलेली पाठांतराची सवय बुद्धीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. पाठांतर म्हणजे अभ्यासाचे धडे किंवा उत्तरे पाठ करणे नाही. मग काय पाठ करायचे तर स्तोत्र, कविता, पाढे, श्लोक, सुभाषिते असे आपल्याकडे अनंत भंडार आहे. या अवांतर पाठांतरामुळे देखील बुद्धीचा खूप छान विकास होतो. दुसरे, नियमितपणे ओंकार आणि गायत्री मंत्र. गायत्री मंत्रात म्हणले ना, धियो यो नः प्रचोदयात, म्हणजे सूर्यदेवता आमची बुद्धी प्रज्वलित करो, अशी प्रार्थना गायत्री मंत्रात आहे. तिसरी गोष्ट आहे ते घरातील वातावरण. अभ्यास, चिंतन, लेखन, सराव अशासाठी पोषक आणि शांत वातावरण घरात असायला हवे. घरातल्या इतर व्यक्ती सतत टीव्ही, फोन, अनावश्यक गप्पा गोष्टींमध्ये व्यस्त असतील तर अर्थात मुलांचेही मन अभ्यासात लागणार नाही. <clears throat> चौथी गोष्ट, 13व्या वर्षीपर्यंत मुलांची स्वप्रतिमा विकसित होत असते. जर सतत मुलांना निर्बुद्ध आहेस, अभ्यासात मंद आहेस किंवा तुला एखादी गोष्ट येतच नाही असे लेबल लावत राहिले तर त्यांच्या अंतर्मनात या गोष्टी ठसून राहतात. म्हणून मुलांशी नकारात्मक बोलणे नक्की टाळावे. मुलांना अभ्यासासाठी, इतर गोष्टींसाठी प्रोत्साहन द्यावे आणि योग्य वेळी कौतुकही करावे. पालकांची सदिच्छा आणि आशीर्वाद मुलांबरोबर असतातच, पण ते व्यक्तही करावेत, याचा मुलांना नक्की उपयोग होतो. पाचवे आहे संगीत. हे देखील एखाद्या थेरपीप्रमाणे मुलांच्या एकाग्रतेसाठी फार उपयुक्त आहे. विशेषतः भारतीय संगीत हे मन, बुद्धी आणि शरीरातल्या सूक्ष्म पेशींवर देखील सकारात्मक परिणाम करते. याशिवाय औषधांविषयी आयुर्वेदात काय सांगितलंय तर चरक संहितेत मेध्य रसायन म्हणजे बुद्धीसाठी उत्तम अशी औषधे वर्णन केली आहेत. मंडूकपर्णी या वनस्पतीचा रस, ज्येष्ठमधाचे चूर्ण गाईच्या दुधामधून घेणे, गुळवेल या वनस्पतीच्या काड्यांचा रस घेणे, शंखपुष्पी या वनस्पतीचा कल्क म्हणजे पेस्ट किंवा चटणीप्रमाणे सेवन करणे, याचबरोबर लोह रसायन, वेखंड, ब्राह्मी, जटामांसी, सुवर्ण अशी अनेक औषधे आयुर्वेदात बुद्धिवर्धक म्हणून सांगितली आहेत. बाजारात शंखपुष्पी सिरप फार पॉप्युलर आहे, पण शंखपुष्पी ही वनस्पती सध्या फार दुर्मिळ आहे, त्यामुळे हे सिरप कितपत उपयुक्त ठरते याबाबतीत मला तरी शंका असते. असो, सगळी औषधे उपयुक्त असली तरी यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे.
तर आतापर्यंत आपण काय काय पाहिले? तर बुद्धिमत्तेचे वेगवेगळे पैलू असतात, प्रत्येक मूल बुद्धिमान असते, म्हणून लक्षात काय ठेवायचे तर सिर्फ कामयाब नहीं काबिल बनो, सक्सेस नहीं एक्सेलेंस के पीछे भागो, सक्सेस अपने आप पीछे पीछे आएगी. आणि यासाठी काय टाळायचे, आहारात काय घ्यायचे, आहार विहार या व्यतिरिक्त काय करायचे आणि औषधे, या सर्वांचा परामर्श आपण या व्हिडिओतून घेतलाय. आशा आहे की सर्व पालक विद्यार्थ्यांना ही माहिती उपयुक्त वाटली असेल. मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.